आज चार वर्षापासून इतका मानसिक त्रास होतोय सर, त्या गोष्टीला विलाज नाही. मला शेवटचा पर्याय फाशी आहे. कारखान्याची माझी विनाकारण वाहनं अडकून टाकले तर आणि बँकेचं लोन त्यांनी माझ्या नावावर काढलं. युनियन बँकेच्या थ्रू त्यांनी मला माझ्यावर बारा लाख रुपये लोन केलं आणि माझा जो धंदा झाला त्यातून मला ना कमिशन दिलं, ना वाहनाची वाहतुकी वाहतुकीचे पैसे नाही, नाही काहीच नाही.
त्यांनी कशा
ते सांगते तुमच्यावर बारा लाख रुपये कर्ज आहे. मग माझ्यावर बारा लाख आहे तर माझा धंदा कुठं गेला? माझी वाहनं चाललेली त्याचे पैसे कुठं गेले? अर्थ नाही, तिथं जायची आमची हिंमत नाही साहेब. तिथं गेल्यानंतर जर आम्हाला म्हणजे भीती वाटते की ती मध्ये टाकून लॉकअपमध्ये मारहाण करते.
जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा मुकादमांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहायला मिळतोय. या मुकादमाने दोन कारखान्याचे नाव घेत चक्क आत्महत्येचा इशारा दिलाय. नेमकं काय प्रकार होता याचा माग काढत बीडचाच हा मुकादम आहे आणि या बीड जिल्ह्यातील घाटावरील खंडाळा येथील हा मुकादम आहे. त्या तेच आपल्या सध्या सोबत आहेत. नेमकं काय त्यांचा प्रॉब्लेम झालेला आहे, कोणते ते कारखाने आहेत आणि कशामुळं ते आत्मदहन करण्याचा त्यांनी सोशल मीडियावर इशारा दिलेला आहे. सध्या सोशल मीडियावर तो व्हिडिओ व्हायरल होतोय. अ, तुमचं नाव काय आहे आणि कोणत्या कारखान्याबाबत तुमची तक्रार आहे, काय सांगाल? तुमचं नाव सांगा पहिले.
सर, माझं नाव सुभाष बापूराव चौरे, राहणार खंडाळा या गावचा मी रहिवासी आहे. माझे दोन ट्रक आणि तीन ट्रॅक्टर सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना सोलापूर या ठिकाणी आहेत आणि सातारा जिल्ह्यामध्ये वर्धन सहकारी साखर कारखाना या ठिकाणी तीन ट्रॅक्टर आणि एक ट्रक हे त्या कारखान्यावर माझे वाहनं चार वर्षापासून गुंतलेले आहेत. पण माझे जोपर्यंत वाहनं त्यांची माझ्याकडे पैसे पण आहेत, असं काही नाही की बाबा पैसे नाहीत, पैसे आहेत, पण माझे वाहनच जर कारखान्यात टाकले असल्यामुळं मी पैसे कुठल्या आधारावर भरू शकतो? मला जमीन बघितलं तर तीन चार एकर जमीन नाही आणि त्याच्या मोबदल्यामध्ये मला उत्पन्न कमी, पण जे वाहनं माझी कारखान्याने अडकिलेत मी पैसे भरायला तयार आहे. माझे चेक घेतलेत, माझ्याकडून नोटऱ्या करून घेतल्यात आणि माझ्याकडे जी थकीत रक्कम आहे ही मी कबूल करतो की माझ्याकडं शंभर टक्के त्यांचे पैसे जे आहेत ती भरायला मी तयार आहे, पण वन टाईम रक्कम मी काही भरू शकत नाही. जसे जसे पैसे ते धंदा होईन तसे तसे पैसे भरायला मी तयार आहे. पण मला आज चार वर्षापासून इतका मानसिक त्रास होतोय सर, त्या गोष्टीला विलाज नाही. मला शेवटचा पर्याय फाशी आहे, पण मी दम धरतोय. कुठपर्यंत दम धरू ह्याच्या मर्यादा संपून गेलेल्या आहेत. मी कारखान्याला, सिद्धेश्वर कारखान्याला विनंती करतोय, वर्धन कारखान्याला विनंती करतोय, पण माझी वाहनं सोडण्यास तयार नाहीत. ते म्हणतात पूर्ण पैसे भरा आणि वाहनं घेऊन जा. पण पैसे तर कारखान्याची नाहीत, ती युनियन बँकेने माझ्या नावावर त्यांनी ल- कर्ज काढले आणि ती पैसे त्या युनियन बँकेची मला नोटीस आहे त्यात साहेब. पण नोटीस येऊन हे कारखान्याची माझी विनाकारण वाहन अडकून टाकले तर आणि बँकेचं लोन त्यांनी माझ्या नावावर काढले.
त्यांनी कशा पद्धतीने युनियन बँकेचं तुमच्या नावावर कर्ज काढलं?
मला माझे वाहनं तिथं चालविण्यासाठी त्यांना मी जे ॲडव्हान्स मागत होतो तर त्यांनी युनियन बँकेच्या थ्रू, वर्धन कारखान्याची गोष्ट आहे, युनियन बँकेच्या थ्रू त्यांनी मला माझ्यावर बारा लाख रुपये लोन केलं आणि माझा जो धंदा झाला त्यातून मला ना कमिशन दिलं ना वाहनाची वाहतुकी वाहतुकीचे पैसे नाही ना काहीच नाही. ते सांगते तुमच्यावर बारा लाख रुपये कर्ज आहे. मग माझ्यावर बारा लाख आहे तर माझा धंदा कुठं गेला? माझी वाहनं चाललेले त्याचे पैसे कुठं गेले? त्यांना मी प्रत्येक वेळेस विनंती केली, पण ती विनंतीला काहीच अर्थ नाही. तिथं जायची आमची हिंमत नाही साहेब. तिथं गेल्यानंतर जर आम्हाला म्हणजे भीती वाटते की ती मध्ये टाकून लॉकअपमध्ये मारहाण करते.
मी याआधी त्यांच्याशी तुमचं बोलणं झालं होतं का? ते काय तुम्हाला म्हणले की त्यांनी काय सांगितलं का तुम्हाला?
साहेब साहेब, वाहनं टाकल्यापासून आम्ही भीतीच्या वातावरणामध्ये आहेत. आम्ही कारखान्याला जर भेट दिली, कारखाना गेटच्या मध्ये घेतो आणि वॉचमॅन लोकाला टेबलवर टाकून बेदम मारतो. त्याच्यामुळं त्या बेनं बेनं आम्ही चार वर्ष झालं वाहनं तिकडं आणि आम्ही काय तिकडे गेलो नाही साहेब. त्यांची बाकी आम्ही द्यायला तयार येतं, पण कशी त्यांनी वाहनं जर आमची सोडले, आमच्याकडून बॉन्ड घेतले, चेक घेतले, भले आणखीन दुसरी गोष्ट की आमच्या प्रॉपर्टी मॉर्गेज करून घ्या आणि जशी जशी आम्ही तुमची परतफेड करतो तशी तशी आम्हाला पावत्या द्या आणि तुमची पर पूर्ण परतफेड झाल्यानंतर आम्ही तुम तुम्हाला आमची प्रॉपर्टी आम्हाला परत द्या.
मात्र चार वर्षानंतर तुम्ही आता हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. तुम्ही डायरेक्टली आत्मदहन करणार आहेत असं त्या व्हिडिओमध्ये म्हणतायत, ते म्हणत असं दिसतायत.
हो.
मात्र चार वर्ष तुम्ही शांत बसलात, मात्र चार वर्षानंतर आता तुम्ही ते मागणी करतायत, काय सांगा?
साहेब, आम्ही त्यांना प्रत्येक वर्षी त्यांना सीझन सुरू झाला की आम्ही म्हणतो साहेब तुम्हाला वाहनं सोडून द्या, माझा बंधू कॅन्सरच्या आजाराने एक्सपायर झालेला आहे, सतरा अठरा लाख रुपये माझ्या दवाखान्यात खर्च झाला आहे, मी तुमचा एक ना एक रुपया भरायला तयार आहे, पण तुम्ही जर माझी वाहनं सोडिले तरच मी भरीन ना, पण माझी वाहनं न सोडिता मी काय डाका मारू का, चोऱ्या करू का, काय करू? मग शेवटचा पर्याय मला आत्महत्याच आहे ना साहेब, काय विलाज आहे?
मग यामध्ये अं, आता तुमची कारखान्याकडून काय मागणी आहे आणि अं, काय त्यांना तुम्ही सांगणार आहे?
मा आम्हाला कारखान्याला हात जोडून विनंती करतोच आम्ही कारखान्याला की बाबा हो, आम्ही तुमच्या पाया पडतो, तुम्ही आम एक ना एक रुपया आम्ही भरायला तयार आहेत, पण तुम्ही आमचे जागेवर वाहनं कुजून घालू नका. आम्हाला ज्याच्या जीवावर उत्पन्न दोन रुपये मिळायचेत आणि ती पैसे तुम्हाला भरायचेत, आम्ही काय करायचं, पर्याय काय सांगा. आम्हाला एकच विनंती आहे कारखान्याला की बाबा तुम्ही आमची वाहनं सोडा, आम्ही तुमचे पैसे परतफेड करायला तयार आहेत ना, आमची प्रॉपर्टी मॉर्गेज करा, आमच्या रजिस्टऱ्या करून घ्या, काय करायचे ते करा, पण आम्ही तुमचा एक ना एक रुपया भरायला तयार आहेत.
फक्त एकच विनंती आहे की आमची वाहनं सोडा आणि आमची वाहनं सोडून बरं तुमच्याकडे मी काय टाकरवरून सोलापूरला वा ऊस व्हायला नाही का? मला गो हा गोड बोलून पाटील साहेबांनी आणि अ, अ, तिथल्या कर्मचाऱ्यांनी की बुवा तुम्ही वाहनं आणा, तुम्ही जशी पैसे परतफेड होईल तशी करा. आम्ही करायला गेलो, पाच सहा खेपा हाणले की त्यांनी कारखान्यात वाहनं टाकून दिले.
मग कुणी तुम्ही वापस ते वाहन आणायला गेले नाही?
अहो आम्हाला भीती निर्माण झाली, ह्यांनी जर कारखान्यात टाकून आम्हाला बेदम मारहाण केली तर पैसा झाला गे वाहनं गेले न आपल्याला मरावं लागेल. पण आता नाविलाज झाला आहे साहेब, चार वर्ष झाला ह्यांची वाट बघतोय, पण मला आत्महत्या एक ना एक दिवस मला त्या दोन कारखान्याच्या कारणास्तव केल्याशिवाय पर्याय पर्याय नाही. कारण जगण्यात तरी काय अर्थ आहे? कर्जबाजारी होऊन बसलो, बँका दारात चकरा मारायला लागल्या, खाजगी लोक लोकांची देणं पाणी झालं, मग त्याला पर्याय काय करायला पाहिजे तुम्हीच सांगा साहेब. एकांतात कुठंतरी आत्महत्या केलेलं चांगलं का वाईट आहे? हाताने बेइज्जत होऊन होण्यापेक्षा आत्महत्या केलेले सगळ्यात योग्य मार्ग आहे ना.
मात्र आत्महत्या करणं हे काय योग्य अं, पर्याय नाही आहे. मात्र तुम्ही कारखान्याला तशी विनंती केलेली आहे का, काय सांगा?
साहेब आम्ही कारखान्याला दरवर्षी विनंती करतो साहेब, आमच्या घरी येतेत, आमचं घर माहिती आहे त्यांना, आमचं शेत माहिती आहे, आमचे एकदम घरगुती रिलेशन आहेत, फक्त गोड बोलतेत आणि माघारी जातेत, पुन्हा त्याच्यावर पर्याय काही काढीत नाहीत. आम्ही त्यांना सांगतो साहेब आमचे तुम्ही काय करा, वाहनं सोडा, आम्हाला थोडं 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 करून तुम्ही आम्ही तुमचे पैसे परतफेड करतो, तर तरी बी ऐकायला तयार नाही साहेब. आमची जागेवर वाहनं बारा लाखाला दहा दहा टायर गाडी घेतली. आमच्या बंधू कॅन्सरच्या आजाराने वारल्यानंतर पूर्ण मला तो का बघायची पाळी आली ना. पण आम्ही त्यांना सांगितलं, विनंती केली साहेब एक खाट्या काय पंधरा लाख आणि चौदा लाख भरायची आमची ताकद नाही, आमच्या नावावर तुम्ही कर्ज काढलेलं आहे आणि आम्ही पैसे परतफेड करायला आम्ही तयार आहेत. आमचे चेक घेतलेत, बॉन्ड घेतलेत, आमचे सात बारा घेतलेत, आमच्या आणखीन तुम्हाला काय गहाणखत करून घ्यायची ती घ्या ना, आमच्या जमिनीची रजिस्ट्री करून घ्या, पण आमची वाहनं सोडा ना आणि आम्हाला वेळ द्या, काही दिवसापुरती मुदत द्या, ती मुदत संपल्यानंतर आमच्या जमिनीचा हरास काढा, आम्ही त्याला त्या गोष्टीला तयार आहेत ना.
नक्की तरी मान्य करत नाही.
अहो साहेब, ह्या कारखाना साखर सम्राट जे आहेत ना, ह्यांना कुठल्याच लोकांची दयामाया नाही. सर्व ते काय करतेत काय करीत नाहीत हे आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. त्यांचं देणं जे आहे ते आम्ही द्यायला तयार आहेत. पण वन टाईम तुम्ही जर म्हणता ना आज दहा कोटी रुपये मला द्या, मी देऊ शकतो का? आज माझ्या शेतीतलं उत्पन्न फक्त एक लाख रुपये वर्षाकाठी मिळतं, त्यातली पंच्याहत्तर टक्के रक्कम देऊ शकतो, पण पंचवीस टक्के माझ्या लेकरा बाळाला तर लागेल का नाही? मग मी काय म्हणतो, त्यांची रक्कम माझा बंधूकड सहा लाख रुपये होते आणि माझ्याकडे नऊ लाख आहे, अशी टोटल पंधरा लाख आहे. अहो आठच दिवसात चार लाखाचा धंदा केला, टाकरवण टू सोलापूर दोन वाहनं माझी चालले, आठच दिवसामध्ये चार लाख रुपये रक्कम त्यांची जमा केली ती मी. आणि त्यांनी विश्वासात घेऊन मला त्यांनी आज फाशी घ्यायची पाळी आणली सिद्धेश्वर कारखान्याने.
अ, नक्कीच जर पाहायला गेलं तर कारखान्याच्या या मनमानी कारभारामुळं मुकादमांची सध्या जीवघेणी ही सध्याचा संघर्ष चालू आहे. कारखान्यांनी गोड बोलून माझे वाहनं हे डांबून चार वर्षापासून ठेवले असं या अ, मुकादमांचं म्हणणं आहे. नेमकं आता हे कारखाने कशा पद्धतीने कोणाच्या जीवावर ही मजुरी करतायत? आज कारखान्याकडे ते वाहनं मागायला जाण्यासाठी सुद्धा हे मुकादम भीत आहेत.
मुकादमाची हिंमत नाही.
मग आता यावर सरकारने या स खा साखर कारखान्याकडं लक्ष देणं गरजेचं आहे आणि अशा मुकादमांना कुठंतरी धीर देणं गरजेचं आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.